मी तर सरपंच म्हणेशा प्रशांत वाघ आहे तर मी नेहमीप्रमाणे ऑफिसला चालले होते तर तिथं ध्वजावंदन होत आमचं ध्वजवंदन होत झेंडा त्या ठिकाणी मला सांगाडा दिसला अतिक्रमणाचाच विषय दिसला म्हणून आणि त्याच पुढे त्या ठिकाणी खोदकाम चाललं होतं तर मी तिथं त्यांना विचारायला गेले की बाबा तुम्ही काय करताय तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय करायचं आहे तुमची जागा नाही तुम्ही तुम्ही का असं करताय इथं तुम्ही का करताय तर मी त्यांना मग जावं इथं जर दळणवळणाची जागा आहे मुलांच्या स्कूलच्या बस वगैरे येतात त्याच्यानंतर आमचं व्यापाराचं जागा आहे तिथं तर तुम्ही हे करू नका मी त्यांना सांगत होते पण त्यांची आरेरावी चालूच होती मग मी माझ्या मिस्टरांना फोन करून सांगितलं की इथं माझ्यावरती म्हणजे लोक आहेत भरपूर आणि शिवी गाडी वगैरे देत आहेत तर मग त्यांना फोन करून पोलिसांना बोलवण्यासाठी सांगितलं तर ते त्यांनी पोलिसांना फोन पण केला पण पोलिसांचा फोन लागला नाही त्यांना स्वतः ते पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशनला गेल्यावरती सा त्यांनी सांगितलं की असा तिथं प्रकार होतोय अतिक्रमणाचा वगैरे चालू आहे आणि माझ्या मिसेसला तिथं झमक्या वगैरे देत आहेत तर मग त्यांनी तिथं ते म्हणले की येतो येतो म्हणून पण त्यांना मी तोपर्यंत परत पुन्हा फोन केला तुम्ही या म्हणलं मला भीती वाटते तर ते आले त्याच्यानंतरनं पोलिस पण आली नाही मग मी एकशे बाराला कॉल केला एकशे बाराला कॉल केल्यानंतरनं पोलिस आली आणि पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी त्यांनी जे गावगुंड होते की त्यांनी त्या ठिकाणी मला शिवेगाळी दिली म्हणजे आरे आरच भाषेत त्यांनी शिवेगाळी केली चिन्नाल रान या प्रकारच्या त्या ठिकाणी त्यांनी मला शिव्या दिल्या जिवे मारण्याची धमकी दिली की तुम्हाला चिरतो चिरतो फाडतो त्या प्रकारच्या त्यांनी मला धमक्या दिल्या आणि हे सगळं जे झालेला प्रकार आहे तो हा डिपार्टमेंटच्या समोर पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी झालेला आहे आणि हा जो त्या ठिकाणी शिवीगाळे वगैरे आहे तर तो, तो म्हणजे एका महिलेला सरपंच झाला त्या ठिकाणी असं करणं चुकीचं आहे त्यांनी तो मला शिवीगाळे वगैरे दिलेली तर माझ्यावरती अन्याय झालेला आहे तर हो हा अन्याय मला त्या ठिकाणी मला न्याय मिळावाडी गावामध्ये तुम्हाला शिवेगाळी झाली ही शिवगाळी कधी झाली आणि त्याच्यावर तुम्ही स्टेशनला तक्रार दिली का त्यांची नावे काय कोण आहेत हा जो प्रकार झालाय तो आठ एक दोन हजार पंचवीस रोजी झालेला आहे आणि हा तक्रारवाडी ग्रामपंचायती समोरचा विषय तर मी पोलीस स्टेशनला गेली होती आणि पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी तक्रार दिलेली आता ही जी विषय आहे शिवेगाळ मुलाचा कशामुळे तुम्हाला काय आहे तो विषय अतिक्रमणामुळे शिवेगाळ

त्यांना आम्ही पत्र व्यवहार वगैरे सगळे केलेले प्रांत असतील तहसीलदार असतील जिल्हाधिकारी बीडीओ हे सगळ्यांना आम्ही त्या ठिकाणी या प्रकारच्या आम्ही त्यांना हे केलेलं आहे को शंभर टक्के मला तसं वाटतंय की त्यांनी महिला सरपंच म्हणून त्यांनी माझ्या बाबतीत दबाव आणण्याचा प्रयत्न केला शिवीगाळी त्या ठिकाणी मला आणि माझ्या त्यांच्यापासून आहे कारण की जर माझ्यावर जातात असा म्हणजे महिला म्हणून त्या ठिकाणी अत्याचार किंवा शिवीगाळी किंवा जीवन मारण्याची जर धमकी देत असतील ते तर त्या ठिकाणी महिला म्हणून पुढं ज्या आहेत त्या पुन्हा येणार नाही ना समाजकारणात किंवा राजकारणात ये त्या येणार नाहीत पुढं आणि त्या ठिकाणी मसाजोग हा जो आता सरपंचावरती झालेला आहे त्या प्रकारे त्या ठिकाणी होऊ शकतो म्हणून त्या ठिकाणी महिला येणार नाहीत ना ना आम्ही तक्रार दिली ती घेतली त्यांनी प्रशासनान नाही नाही गौरव अनिल वाघ अनिल शामराव वाघ आणि अशोक शामराव वाघ काय कारवाई मागणी आणि माझ्यावर जो अन्याय झालाय त्याला मला न्याय मिळाला पाहिजे संरक्षण आणि कुटुंबा पोलीस संरक्षण कुटुंबाला मला आणि कुटुंबाला मिळालं पाहिजे धन्यवाद